मारणार नाही ना? साईजने पण चांगले मोठे आहेत. सगळ्यात चांगलं खत आहे हे कांदा. थोडीशी बटाट्याची भाजी ती मॅश करून घेतली मी. भात सांगितलं पाईप लावा, पण ते काय ऐकत नाही.
सूर्यदेव आले बाबा वरती सकाळीच. जबरदस्त गरमी बाबा.
आताच पाडा तयार झाला या,
हम्म, एवढं सकाळी सकाळी चरायला निघालाय गरमीतनं.
तयार झालाय हा पाडा.
हम्म, रंग मस्त आहे काळा काळा.
पाडा आहे पाडा.
मारणार नाही ना?
नाही,
हळूहळू चाललाय बिचारा.
पार्टनर कोण नाही त्याला. लवकर बारा रात्री येतं, घरात गेला नाही तो.
हा, रात्री नसेल घरी गेला.
हा, घरी नसेल.
एवढ्या लवकर थोडी गुरं सोडतात. त्याला सुटला खा बाहेर. चला, यांच्या चपलेमध्ये काटा घुसलाय, ते काढतायत. काटा घुसलाय का काय दगड? हां, आता निघालो घरी आम्ही. आता बसलो एक पाच मिनटं, घरी जाऊया.
पाय आता चांगला आहे, बघ तो बघ.
हां, रात्री ते बांब बिंब लावलेलं ना. चला बाबा, आलो. चला चला, पाणी देते, चला पाणी पिऊया. चला या घरात. चला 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 चला, पाणी पिऊया. चला पाणी देते. हा चला चला घरात चला. हा चला चला.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर बाहेर फेरफटका मारून आल्यानंतर नेहमीप्रमाणे आपलं घरातलं बघा काम चालू झालेलं आहे. कुणालच्या बाबांनी आल्या आल्या लगेच गार्डनमधलं काम करायला सुरुवात केली. तर सगळ्यात त्यांनी आधी म्हणजे सगळ्यात आधी आपलं जे ब्रह्मकमळाचं रोप आहे ना, ते थोडंसं म्हणजे वेडवाकडं झालं होतं, काटे त्यातले निघाले होते, म्हणून ते आधी करायला घेतलं. त्याला खत पाणी करायला घेतलं, म्हणजे मातीवर टाकायची होती.
काय माती टाकली?
करतोय मी आता, बघ काय करतोय ते.
बांधायला पाहिजे हलकंसं दोरीने.
ते म्हणून ती ती पण काठी
हे ना पडलं होतं आपोआप खाली.
ती पण काठी दे.
कुठलीही वाली. हे बघा, चांगलं झालं आहे. ब्रह्मकमळाचं रोप आहे हे.
तू इथं कुठे गेला?
कोयता बा इथे हसायला, हा बा इथे आहे. हम्म.
याला कमजोर आहे ते, लगेच ते पान बघ हे झालं.
नाही, ते पानं आहेत ना ह्याची खालीच पडतात, त्याच्यामुळे त्यांना ना आधार देणं गरजेचं असतं.
अरे बँड झाला बघ.
म्हणून ते आता काठीनी बांधलं होतं काठीनी, पण मला वाटतं त्याची ते पाईप आपण खेचवतो ना पाण्याचा, तेव्हा जरा टच झालं होतं, तर ती काठी हललेली. ते आता बघितलं तर पूर्णच खाली पडलेलं, म्हणून हे बांधतायत आता पूर्ण. ते बघा, त्याला जरा माती टाकायला पाहिजे. हे बघा कसं असतं ते.
तर घरी आल्यानंतर नेहमीप्रमाणे पक्ष्यांना खायला घातलं, परत त्यांचं पाणी ठेवलं, बाहेरचं जे आपलं अंगण आहे ना म्हणजे बाग जी आहे ना ती थोडीशी झाडून घेतली. आता काही फारसा असा कचरा नसतो, आपण बघा नेहमी काढतो ना त्याच्यामुळे फारसा असा कचरा नसतो. नंतरला मग घरात झाडलोट करायला सुरुवात केली. मी कधी पण अगोदर सुरुवात करते बाहेरचं क्लिनिंग करून आणि नंतरला मग घरामध्ये करायला सुरुवात करते. तर इथे आता कोणाचे बाबा आलेत ना त्याच्यामुळे त्यांची मला मदत असते बागेमध्ये वगैरे, पण सगळं ते करतात. आता आता सगळं आपलं बागेचं काम हळूहळू करायला सुरुवात केलेली आहे. आज आहे ना आपली कांद्याची गोणी आहे ना, म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला दाखवलं होतं कांद्याची पोती आणली, ते पण खोलायची होती पोती ती.
धर, शेरू धर. धर घे. सोडू नको रे, शेरू धर. धर, धर. तुझी वाट. शेरू धर. धर, पी, पी, पी. ह्याला नखरे आले बारक्याला.
अरे तर ती काय नंतर
हा त्याला नॉनव्हेजच हवंय खायला. हे बघा वाघ्याला नखरे आले दूध प्यायला, तो काय पित नाही, टाकला ना त्याने. शेरू पियाला, शेरू पी, खपा कर सगळा संपव. त्याला पण बस झाला. आणि कुणालचे बाबा इथे काट्या तोडतायत, पावसाची तयारी. कशाला काट्या जमा केल्या ते सांगतं खरं.
काय
काट्या म्हटलं.
काय तुम्हाला मंडळ बिंडळ घालायला नको.
हां आता भाजीपाला लावायचा ना म्हणून ह्या काट्या लागणार आहेत, त्याच्यामुळे अशा सगळ्या जमा करून ठेवलेल्या आहेत मांडव घालायला.
नंतर धावत बसल्या काट्या आहेत त्या साफ बीफ करून व्यवस्थित एक साईडला टाकून ठेवलं.
अजून आमची लाकडं भरायचे आहेत, कधी व्हायचं लाकडांचं काम. चला बाबा कामं करूया.
हे आता काम मी का काढतोय हे सगळं एक साईडला टाकायचं कुठेतरी. हे सगळं इथं काय नाही पाहिजे, सगळं उचलून एक साईडला पाहिजे.
आता कचरा पडला ना बारीक सारीक, तो राहू दे, चुलीला लावायला होईल, मी झाडून घेते नंतरला.
सगळी लाकडं पाकडं सगळं एक साईडला. इथे सगळी अडचण किती वाटते, पुरा मैदान खुल्ला करून.
हम्म हां त्या ह्याच्यावरती जाऊ दे, चिरांच्या वर. चला.
हे आता थोडी आहे लोक आहेत तुझे. थांब थांब थांब, तिथेच टाक, तिथेच टाक आधी. आधी इथेच टाक, तू जाऊन तू इथे टाकणार ना खोल इथे, मग आपण आहे ना गोणी वाघ्या शेरू दोघांना पण पटके आपल्या आपल्या वरती वरती दम दे, दम दे.
ते माहिती का
शेरू.
तुला सांगते कळत नाही, जरा गोणी खोल तिथे घाण जाते तोंड जरा काहीतरी गोणी खोल, इथे सगळा पसरून घ्या.
हां हां
ऐक माझं, अर्धी गोणीत आहे ना खराब माल वगैरे त्या काढून टाकतो आणि मग परत ती गोणी आहे ना अर्धी भरून थोडे टोपलीत काढून ठेवून द्या परत.
हां जाम गरम होते, खूप हैराण झाले. आणि मागे बघा कुणालचे बाबा कांद्याचे गोण आणले ना कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले, ते आता खोलतायत. ते कांदे आता सेपरेट करून ठेवायचे. गॅसचं सिलेंडर आणायचं बाकी आहे. म्हणजे पाऊस कधी पण पडेल असं बातमीमध्ये सांगितलेलं आहे, म्हणजे असं आम्हाला माहिती पडलं, त्याच्यामुळे सगळी तयारी ना आता आम्ही चालू केलेली आहे. लाकूड फाटावरून बाकी फोडायचं, थोडीशी लाकडं ना जमा करायची, जास्त नाही. आपल्याकडे गॅस आहे त्याच्यामुळे अशी काही चिंता नाही आहे, तरी पण थोडीशी लाकडं पाहिजेत चुलीसाठी, पाणी वगैरे गरम करायला. तर आता बघू लवकरात लवकर सगळं करायचं आहे. तर आता सगळ्यात आधी हे कांदे आहेत ना ते सगळे साफ करून ठेवते, एक साईडला करून ठेवते आणि मग बाकीचं नाश्ता वगैरे करायचं आहे. ते ह्याचं करायचं काम गार्डनचं,
हा
ह्याचं चिऱ्यांचं काम करायचं आहे ना.
ते करायचं संध्याकाळी, आता ऊन पडायला लागलं.
हां ऊन बघा ना, अजून आठ पण नाही वाजले तर ऊन बघा किती आलेलं आहे.
उन्हात उन्हातलं काही काम होत नाही यार.
ते चिरे लावायचेत ह्या झाडांच्या भोवती. चला फटाफट हे आधी करून घेते, सेपरेट करते.
सगळं
तुम्हाला कांदे ना नंतरला मी जवळून दाखवते, आधी साफ करून घेते. कांदे दिसत आहेत तर चांगले,
कांदे साफ, कांदे साफ म्हणजे एखाद दुसरा खराब असेल तो वगळायचा काढायचा
हां म्हणजे किती आतमध्ये ओले आहेत किती सुके आहेत ते सगळं तुम्हाला मी लास्टला दाखवते. पहिला आधी सगळं करून घेते.
गोणीमध्ये परत भोप्या
हे
कुठल्या
कांदा चेक करून झाला त्याच गोणीत, त्या गोणीत
हो ह्याला काय वाटतं काय माहीत नाही बघ शेरूला.
अर्धे टोपलीत ठेव.
थोडे टोपलीत ठेवा, त्या गोणीत बरोबर राहतील, टाकून देऊया लूज करून. समजला?
हे बघा हे कांदे, कांदा हा चा क्वालिटी चांगली आहे कांद्याची, साईजने पण चांगले मोठे आहेत.
कांदा सगळा चांगला आहे, सगळा कांदा चांगला आहे.
आणि हे एवढे आहेत ना म्हणजे ओले नाही आहेत ते, सालं वगैरे निघालेले आहेत ना त्याच्यामध्ये साईडला केलेले आहेत.
थोडं थोडं कुठे वाटतंय त्यांना हे खराब होतील असं, खराब नाही पण कुठे कुठे मार लागलाय ना त्यांना, ते डब मार पण लागलाय.
खराब असे नाही ते, अशी हे बघा हे असे काळे पडलेले ते, त्याच्यामुळे हे वेगळे केले, फक्त एवढेच, बाकी सगळे चांगले आहेत कांदे. चला भरा आता, चला फटाफट.
साफ केलं पुसून घे ना, घाण असेल ना खराब होणार.
ते उचलून आहे ना सगळं पाठीमध्ये होते, पडवीमध्ये होते भोप्या,
अर्धे गोणीत भर, अर्धे.
हम्म ह्याच्यात ठेव.
गोणी ठेवायचे परत.
हा म्हणून तर ती गोणी ठेवली आहे
जरा घे हे भर, चल मग चल.
चांगले, म्हणून तर गोणीत भरायची अर्धे ह्याच्यात, म्हणजे कसं ती गोणी पण व्यवस्थित राहील हे करून, आणि अर्धे ह्याच्यात राहतील, त्यांना हवा लागेल ना, वारा पण लागेल.
मग जसे लागतील तसे काढायचे.
हा मग
आणि जमिनीवर ठेवले मग
जमिनीवर टाकून ठेवलं तर आपल्याला कामं असतात ना करायची, थोडं वांदा होतो. मागच्या टायमाला तसाच खराब झाला, जमिनीवर उन्हा ऊन लागून लागून
नाही नाही मागच्या टायमाची गोणी ते अर्धे ऊन लागून असं नाही, त्याला आधी ते ओले होतात ना थोडेसे तसे होते ते, त्याला कोंब फुटा ह्याचा एक पण कोंब फुटलेलं नाही.
ऊन लागून
ओले कांदे असं राहत नाही मग ते खराब होतात मग.
साल खोलू नको, साल खोलू नको, साल खोलू नको, साली सकट टाक, साल खोला तर खराब होणार तो.
सालीसकट ठेवा.
मग ते गरमी ऊन लागली ना तो
चला बाई भरूया.
हम्म.
उबसतो तो, ऊन लागली.
आणि सगळी ही जी साल आहेत ना ही आपल्याला कामाला येईल ना
सगळ्यात मोठा खत आहे ते, सगळ्यात चांगलं आणि स्ट्रॉंग खत झाडांसाठी, एक नंबर खत.
सालीचं ना. आता ही जी कांद्याची साल आहे ना आता जी निघेल ना त्याला पाण्यामध्ये भिजत घालणार आम्ही, आणि ह्याचं पाणी जे निघणार ते आपण झाडांना घालूया.
त्याचं पाणी सगळ्यात चांगलं खत
तुम्हाला मी दाखवते परत एकदा, नंतरला झाला का दाखवेन.
बाहेरचं खातील त्यांचं कोण उपाय नाही.
आता कुठे ते गो- हे ठेवून कसली हा ती टोपली ठेवायला की इथं जागा बनवली.
ती बॅग, ती टोपली पण आण बाहेर मग. टोपली ती.
हे चल, भोपळा, ते चल, चल, चल.
ही फली कसली आहे ही? ऐकलं काय ही फली?
ती मला गाडीचं आहे ते फालकं बनवलेलं, ते लई कामाचं आहे, भेटत नाही तर आता भेटणार नाही वस्तू म्हणून मी राहिलोय ते.
ते असं का टाकलेलं तू? शेरूला हाक मार. तर ह्या बघा, ह्या कांद्याच्या साली सगळ्या जमा केल्यात मी, या अर्ध्या टाकल्या ह्या पाण्यामध्ये. दोन दिवस हे चांगलं भिजत घालायचं. सगळ्यात चांगलं खत आहे हे कांद्याच्या साली सगळ्या झाडांसाठी. हा आता हे सगळं असं चांगलं असं भिजत घालत ठेवते आणि दोन ते तीन दिवसानंतर चांगलं भिजलं तर कशा प्रकारे ह्याचा वापर करायचा हे पण तुमच्याशी शेअर करीन मी. बऱ्याच वेळा दाखवलेल्या त्या गोष्टी, पण तर चला वाटलं हे कामाच्या आहेत, कोणी नसेल बघितलं तर तुम्हाला उपयोगी येईल म्हणून मला मी तर दाखवते तुम्हाला. आंब्यात टाकू ना हे? हा आंब्यात टाकू.
आंब्यात टाक, आंब्यात टाक. गरम केलीस व्यवस्थित? एनर्जी ड्रिंक आहे ती माझी, माहिती आहे का तुला? सर्वांनी केली काय ड्रिंक आहे? माती आहे, काय इकडे आहे? एकाच आंब्यात नाही बापरे.
पुरा काय कामात
या या या.
ए,
उभे राहा, उभे राहा, काय नाही.
ओळखत नाही,
काय नाही त्याला काय? ए,
काय शेरो
फटका दे.
ते ओळखत नाही मला पवारांना.
या या
शेरो
अरे हळू हळू हळू, कोण नाही नवीन, आम्ही जुनी लोक.
ए बघ
शेरो मा देणार ना?
मुंबईत
इथे तुम्ही तुम्ही बसल्याशिवाय तो गप्प बसतो. तो तुम्ही बसल्याशिवाय नाही गप्प. जाऊन बस.
भारी आहे तो मग.
बसा इथे, बसा बसा इथे.
हा
बसलात ना का ते गप्प. ए शेरो मा देणार ना?
पाणी तापत ठेवला, आंघोळ झाली.
कुठे काय नाही, काय कामं चालू आहेत सकाळपासून.
हा हा. हे काय बघ बघ, कोणी येऊ नको मग इकडे.
नाही असंच कसं करून आलं का त्यांचं चालू होतं भुंकायचं. असे काय करत नाही पण ते चालू होतं त्यांचं.
आता गप्पा, आता बसले ना, आता गप्प बसते.
हा
तर ह्या ज्या काकी आहेत ना त्या आमच्या गावातल्या आहेत, मुंबईवरनं आलेल्या आहेत त्या. आता जे सुट्टी आहे ना त्यांना म्हणून त्या आता गावी आलेल्या आहेत आणि आम्हाला भेटायला त्या आल्या होत्या. तर त्यांच्याशी गप्पा गोष्टी करत आम्ही बसलो. आणि इथे मी पुढ्यात बघा आंबे घेतलेत, म्हणजे आंब्याचा रस काढला आणि पटकन त्यांच्यासाठी आंब्याचा जो ज्यूस आहे ना तो बनवून त्यांना दिला प्यायला. मी चहा बनवत होती पण गरम होत होतं जास्त, त्यामुळे पटकन मी सरबत बनवला. तर इथे मी आता झटपट नाश्ता बनवायला बघा सुरुवात केलेली आहे. तर रात्रीचं जेवण की नाही माझ्याकडे उरलेलं होतं. आता ही थोडीशी बटाट्याची भाजी ती मॅश करून घेतली मी. भात त्यात मी टाकलेले हे चिली फ्लेक्स आहेत, म्हणजे सुकी मिरची आणि त्याच्या बिया वगैरे ते, थोडासा गरम मसाला घेतला आहे, तीळ घेतले तिथे, ही आलं आणि लसूण ह्याची पेस्ट घेतलेली आहे. आणि ही बघा ही डाळ ना थोडीशी उरलेली आहे. आता ह्या डाळीमध्ये हे पीठ आहे ना मी सगळं भिजवून घेणार आहे. हे वगैरे साईडला ठेवते. त्यात मी टाकते आता गव्हाचं पीठ. हे पराठे ना अशा उरलेल्या अन्नापासून पराठे खूप छान बनतात. कोणती पण भाजी आपल्याकडे जी उरली असेल ना ती घ्यायची. भाजी आहे, डाळ आहे, भात आहे. आता ह्यात चवीप्रमाणे मी मीठ टाकते. आता ह्या भाज्यांमध्ये पण बघा मीठ वगैरे आहे, त्याच्यामुळे मीठ थोडंसं सांभाळून टाकायचं. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घेते. जिरं आवडत असेल तर जिरं पण टाकू शकता ह्याच्यामध्ये. हळद आणि तिखट मसाला टाकते थोडासा, जास्त नाही, थोडासा टाकणार. जर का हिरवी मिरची आवडत असेल तर हिरवी मिरची पण टाकू शकता. तर मी इथे मसाल्याचा वापर करते. हा मसाला जास्त तिखट नाही आहे. आता ही बघा ही डाळ जी आहे उरलेली, आता ही फ्रीजमध्येच आहे, मी गरम नाही केली आहे, फक्त मगाशी ना बाहेर काढून ठेवली. आता ही थोडी थोडी टाकून हे जे पीठ आहे ते मळून घेते. हे बघा पीठ आपलं चांगलं आता मळून झालं आहे आणि डाळ पण संपलेली आहे. फक्त थोडंसं एक तीन ते चार चमचे पाणी ना मी यात ॲड केलं पिठामध्ये. आणि आता त्यात थोडंसं तेल टाकते आणि व्यवस्थित मळून घेते आणि लगेच ते पराठे जे आहेत ते करायला सुरुवात करायची. पीठ बघा कसं मस्त असं मळून झालं आहे. आणि भात असतो ना, भातामुळे हे एकदम सॉफ्ट होतात, नरम. साईज हवे त्याप्रमाणे गोळे करून घ्यायचे आणि लगेच करायला घ्यायचे. थोडेसे झालेत ना भरून, तर हे बघा हे अर्धे आपले आता भरून झालेले आहेत. हे असे मी लहान साईजमध्ये लाटून घेतलेत. आपण ते मेथीचे थेपले कसे बनवतो त्या पद्धतीने.
हे तुम्ही चहासोबत किंवा लोणचं असतं ना, लोणच्यासोबत पण छान लागतं ना. माझी पिल्लं पण बघितलं हा कशी खाण्यासाठी बघ बसलेत, भूक लागली म्हणून. हा रातकिड्यांचा आवाज बघ अजून पण येतोय.
ते आता पाऊस, ते आवाज देतात यावर्षी पाऊस लवकर आहे.
होय काय?
तुम्ही हुडका सगळं, सगळं सावधान राहायचं, पटापट करा.
पटापट करा. ते ते वाघे आणि शेरू यांना जेवायला दिलं जाते. आपले जे पराठे भरून ना ते टाकलेत त्याच्यामध्ये.
ते
आणि हे आंबे आहेत ज्याचा रस मला काढायचा आहे, ते थोडंसं काढलं होतं मगाशी त्या काकी आला ना तेव्हा. आता हे बसून बसून करते. इथे एकीकडे माझा नाश्ता पण चालू आहे. हे बघा, हे मी ना लोणच्यासोबत घेतले पराठे खायला. झाले माझं खाऊन. बघ मग असे दूध नको पियाला त्यांना, असं नॉनव्हेज खायला पाहिजे ह्या भागोबाला.
दूध प्यायला आता लहान नाही राहिले ते, ते दूध पितात मजबुरी म्हणून, त्यांना आता दूध पिण्याचे काम नाही.
नाही पण थंड दूध त्यांना आवडतं दोघांना. वाघ्या शेरू बरोबर पितो. तोंड बघ वाघोबाचं. वाघ्या ए वाघुल्या वाघ्या ए मस्तीखोर.
तो हड्डी, तो मान वर करून हड्डीचा वास घेतो असा
<laughs>
ना. खरं होतं ना तू?
शेपटी बस घालते. चला जेव.
गरमच नाही होत काय.
गरमी म्हणजे कालपासून सगळं हे झालेलं आहे गरमीचा.
पाच वाजून गेले तरी काय बरं काय.
आपण झाडांना पाणी घालायचं म्हणजे ह्या ह्या उन्हामुळे जरा थांबलोय, झाडांचं राहिलंय. बालडी भरवतो आतमध्ये.
मग
हम्म. पाईप लावायचं तर नाही ऐकतात कुणालचे बाबा. झाडांना पाणी घालायचं काम चालू आहे आमचं. तर ते मोठ्या झाडांना कुणालचे बाबा घालतात आणि बारक्या झाडांना मी घालायला घेतलेलं आहे. बारकी झाडं म्हणजे आपली फुलझाडं जी आहेत ती. त्यांना सांगितलं पाईप लावा, पण ते काय ऐकत नाही आहेत, कारण त्यांना घरातला जो ड्रम आहे ना तो रिकामी करायचा आहे म्हणून. काय झालं रे शेरू वाघ्या? चला पटापट काम करून घेऊया, झाडांना पाणी घालूया.
सकाळी टाकलंय नको,
कुठे?
सकाळी टाकलंय तिथे नको, टाकलं तरी टाक आता वाटतं, जा गेलीस तर टाक अर्धा अर्धा मग सगळ्यांना. पाणी नेलंच ना, मग माझी कशाला उपयोग, सगळ्यांना टाक अर्धा अर्धा, मग सगळी झाडांना टाक.
चला वाघ्या शेरू चला घरी. तर आम्ही वाघ्या आणि शेरू यांना घेऊन राऊंड मारायला आलो होतो जंगलामध्ये. जंगलात नाही हो, हे बघा इथे वाट आहे आपली. चाललो आता घरी. वातावरण बघ किती मस्त झाले, अंधार व्हायला आले.
हम्म आता
चला रे घरी, चला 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 चला.
याला एकाला एकाला पकड जरा इथे पुढे जाऊन ये.
हम्म कुठे?
असं इथे काजीच्या पुढे जाऊन ह्यांना हाणलाय ना, ह्यांना रोज आणायचं जरा ह्या टायमाला, जरा रोज बांधून ठेवतो ना जरा रिलॅक्स.
हम्म हम्म त्यांना संध्याकाळची सोडत नाही आणि सुटले का जातात, त्यांना माहिती आहे ना सगळ्यांना. जंगल सफारी करायला तर जंगल सफारी.
आणि हे काय आहे दोघं पण जेवढं मला ऐकतात तेवढं कोणाला नाही.
हां हां, आमचं तर ऐकतच नाही. <laughs> माझं तर अजिबातच ऐकत नाही. मी लाड करते ना, हो की नाही रे? हा, बाबा तर सगळं ऐकतात, माझं तर अजिबात नाही. मी किती काही बोलली ना तरी पण तेवढा पुरतं आहे, असं आहे ते. हां, तर चला आता आजचा व्हिडिओ आता संपवते इथेच. त्यांना जरा एक दोन मिनटं राऊंड मारून मग घरी जाणार आणि मग काय पुढचं आपलं घरचं काम, जेवणाचं वगैरे. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.